साहेबांना फक्त नम्र विनंती आहे आमची खंबीर साथ तुम्हाला आहेच आहे शिक्षक समन्वय संघाचा हा अतिशय पवित्र मंच आहे हा मंच शिक्षकांच्यासाठीच काम करतो आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवतो त्याचं कौतुकही वेगवेगळ्या राज्यामध्ये झालं आहे आपल्याकडून हा शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो थांबतो यानंतर माननीय साहेब समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्व माझे शिक्षक गटपती खरं तर आपली मागणी मी कधीच मान्य केलेली आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा तशी मी घोषणा केली विधानसभेमध्ये घोषणा करतानासुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये जो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आहे आणि ते करण्याची जबाबदारी आहे हे शिक्षण मंत्री म्हणून मी स्वतः द्यायला घोषित करतो माझी जबाबदारी आहे परंतु अनेक वेळेला असं होतं की आपल्या मला समजू शकतात जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्षे आपण वाट बघत होता त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षणमंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी मंत्री होते आणि आपली मागणी पसुबाजीला दोनशे कोटी होती नंतर अडीचशे कोटी होती परंतु तुम्ही तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या या टप्पावाढीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला अर्थात हा प्रश्न खूप काळ रेंगाळलेला होता त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष काल सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहू त्याच्यामुळे दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोक एलिजिबल झाले नाही म्हणजे जे लोकं त्यांना त्या नॉर्समध्ये बसत नाही म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टर ती पोस्टच नाही का मग काय झालं असतं की या टीचरची नोकरी त्याच्यामुळे माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये ह्याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की असा टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अन अनएलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट वेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिला प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चाळीस टप्प्यावर जाणार त्याच्यामुळे कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार दुसरी बाब अशी आहे की आपण आता देताना मागच्याला सुद्धा तुम्हाला देताना मी सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता सुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा देणार एकच अपेक्षा अशी आहे की आपण सुद्धा मुलांवर जास्तीत जास्त काम इंटरेस्ट पाहिजे गुणवंत विद्यार्थी बनवले पाहिजेत आणि जर आपली जी मीटिंग होते त्यावेळेला वित्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतं आणि त्याच्यामुळे मी मागच्या घ्यायला सांगितलेलं होतं की आमची मुदत आहे नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली मान दिली आणि तुम्हाला नुसतं सांगत नाही उद्या तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घडताना अख्खा महाराष्ट्र भरत कारण कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन दिलं ते माझे एकट्याचं आश्वासन नसतं कॅबिनेटमध्ये चर्चा झाली कॅबिनेट मला सामध्ये मला सांगण्यात आलं सांग की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदेवर जा आणि घोषणा करा त्याच्यानंतर मी घोषणा केली आहे त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आणि ही प्रत्येकाची जबाबदारी अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्षात एकही का काही पगार न घेता जे शिक्षक पुढे कधीतरी आपल्याला न्याय मिळाला म्हणून जे थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं का काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्रातील उदाहरणार्थ आदिवाथ, आदिवास आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी भरते माझ्या प्रस्तावामध्ये असं सुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला ती याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहे जेणेकरून पुरेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर अडण्याची लागणार नाही अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटीच्या शाळा आहेत तिचं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही तिथे मी वीसची संख्यासुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु अनेक आदल्या जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पटसंख्या असेल तर तो सगळ्यांची टोटल करून त्याचे ॲव्हरेज करण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे <laughs> एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला जी आर निघाला आणि दोन हजार चौदाची तुम्ही संख्या जरा म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं अनेक लोकं मग कोर्टामध्ये जातील त्याच्यामधून तुमचे होणारे कामंसुद्धा थांबतील आणि त्याच्यामुळे जे काय करता येतं ते केलेलं आहे त्या शाळा जरी विकसित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घे त्यांनाच प्रायव्हेट शाळा देण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेला शिक्षण मंत्री असलो शंभर टक्के अगोदर ह्या शिक्षकांना घ्या त्यांनी परवानगी देतो असं त्या रोजगारी घेईन एवढं मी आपल्याला सांगतो कोणावर अन्याय करणं हा आपला कधी स्वभाव राहिला नाही आणि तुम्ही आता साईबांची प्रार्थना केली विश्वास साहेबांचा फक्त शंभर टक्के साईबा तुम्हाला देणार एवढं सांगतो मना कशी आभार नाही मला अनेक युतीन याच्यासोबत जायचं आहे ते एक सांगतो आपण शिक्षक आहोत आपण शिक्षक राहिलं पाहिजे ते जरी झालं तरी आपण ही भूमिका प्रकार म्हणजे तुमच्या नावाच्यामध्ये मी टी आर लावायचा अलाव केलं का केलं तर तुम्हाला तुमची गाडी कोणी अडवता का लोकांना कळलं पाहिजे की याच्यामध्ये बसलेलं एक चांगलं काम करणारा असा एक समाजाचा चांगला आहे जसं डॉक्टरचे जेवढं महत्त्व आहे तेवढं मला महत्त्व मी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे तुमचं एक मोठेपणा केलेला तर तुम्ही त्याचंसुद्धा महत्व राखलं पाहिजे अन्याय होऊ शकतो उशीर होऊ शकतो परंतु आपण कधी संयम सोडायचा नसतो श्रद्धा आणि सबुरी हा साईबाबांनी दिलेला आपल्याला मंत्र तुम्ही शांतपणे घरी जा तुम्ही जेवढं आंदोलन करतात तेवढंच आंदोलन तुमच्यासाठी निवड्या करेन एवढी आपल्याला वाई देशांमध्ये जय हिंद जय महाराज आदरणीय साहेबांना रस्ता व्यवस्थित करून द्या साहेबांचे या मंचाला भेट देऊन खरंच साहेबांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो